नमस्कार मित्रांनो, बरीच रुग्ण माझ्याकडे येतात, त्यांचं सगळं काही एकदम चांगलं असतं, पण त्यांची एक कंप्लेंट असते की डॉक्टर साहेब, मला सकाळ सकाळ लिंगाला ताठरपणा येतो, सेक्स करण्याच्या अगोदर पण ताठरता चांगली येते. आणि जेव्हा मी त्यांना पार्टनरला विचारतो, पार्टनर पण म्हणते की नाही, यांना इंद्रिय आतमध्ये इन्सर्ट करण्याच्या अगोदर चांगली ताठरता असते. पण नेमकं जेव्हा ते इन्सर्ट करतात, जेव्हा इंटिमेट होऊन ते इन्सर्ट करतात तेव्हाच त्यांचं लूज पडतं. याला कारणं काय आहेत आणि याचे उपचार काय आहेत त्याच्याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला माहिती देतो. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला या लैंगिक विषयी तुम्हाला मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्हाला सकाळी सकाळी मॉर्निंग इरेक्शन येतं, that does मीन की तुमच्या बॉडीमध्ये हार्मोनल लेवल अत्यंत चांगली आहे. जर मॉर्निंग इरेक्शन तुम्हाला येत नसेल तर डेफिनेटली तुम्ही कुठेतरी तुमच्या डोक्यामध्ये अँझायटी डिसऑर्डर्स बसलेले आहेत. काय होतं मित्रांनो, जेव्हा अँझायटी असते तेव्हा जे हॅपी हार्मोन्स असतात ते दबल्या जातात, ते सिक्रेट होत नाहीत आणि त्याच्यामुळं टेस्टोस्टेरॉन नावाची जे लेवल असते ती खाली येते आणि त्याच्यामुळं आपल्याला मॉर्निंग इरेक्शन येताना दिसून येत नाही. पण जर का मॉर्निंग इरेक्शन चांगलं असेल, that does mean you are a sexually fit. That is our first sign. Second thing की तुम्हाला संबंध करण्याच्या अगोदर इरेक्शन खूप चांगलं होत आहे, कारण तुम्ही इंटिमेट होत आहे, तुम्ही फोरप्ले चांगलं करताय, तुम्ही चांगल्या गप्पा मारताय, तुम्ही एक दुसऱ्याला समजून घेत आहे, म्हणून तुम्हाला इरेक्शन चांगलं होत आहे. पण केव्हा न केव्हा तुम्हाला मागची जी हिस्ट्री असते आपल्या एक दोन वीकच्या अगोदरची, की आपण जसं फेल झालो होतो एक दोन वेळा, तेव्हा आज पण आपलं होणार का नाही होणार, ही जे मनामध्ये कल्पना किंवा भीती येते तेव्हा आपली हार्मोनल लेवल एकदम डाऊन होऊन जाते आणि आपलं इरेक्शन परत येऊन जातं. तर मित्रांनो, जर तुमच्या मनामध्ये दडपण किंवा भीती असेल तर त्याची कल्पना तुमच्या पार्टनरला द्या की माझ्याबरोबर असं असं होत आहे, की जेव्हा मी करायला जातो आहे तेव्हा माझ्या मनामध्ये काहीतरी अँझायटी येते आहे, काहीतरी डिप्रेशन येत आहे, काहीतरी निगेटिव्ह विचार येत आहेत आणि त्याच्यामुळं माझं आज मूड नाही आहे की माझं इरेक्शन होत नाही आहे, असं आपल्या पार्टनरला कल्पना द्या. जर पार्टनर समजूतदार असेल तर ते तुम्हाला सांगेल की तुम्ही असं काही काळजी करू नका, आताच करणं गरजेचं नाही, आपण नंतर करूया, तरी ते तुम्हाला साथ देईल. पण बलजबरीने जर तुम्ही म्हणजे आपली मर्दांगी दाखवण्यासाठी जर करत असाल आणि जेव्हा त्यावेळेला नेमकं इरेक्शन जर गेलं तुमचं, तर अजून तुम्ही अँझायटी आणि डिप्रेशनच्या खोल दरीमध्ये पडसाल आणि त्याच्यामुळं काय होईल की पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही सेक्स करायला जाणार तेव्हा तुम्हाला जितकं पाहिजे तेवढं इरेक्शन येणार नाही. कारण की आतापासूनच तुमचे जे नेगेटिव्ह विचार सुरू होऊन जातील तर पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही सेक्स करण्याची जेव्हा पाळी तुमच्यावर येईल तोपर्यंत तुमच्या डोक्यातून ते विचार निघणारच नाही. आणि अशाच वेळेला तुम्ही तुमच्या शहरातील किंवा माझ्याकडे येऊन चांगल्या तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊन जर तुम्ही यावर अँझायटी डिसऑर्डरवर जर याला म्हणतो आम्ही परफॉर्मन्स अँझायटी यावर जर उपचार करून घेतले तर मला वाटतं अतिउत्तम. नाहीतर हे क्रॉनिक जर झालं तर मग उपचार करणं आम्हाला पण थोडंसं डिफिकल्ट जातं. म्हणून मित्रांनो, असा काही प्रसंग तुमच्याबद्दल काही घडत असेल केव्हाही लाईफमध्ये, आयुष्यामध्ये, लैंगिक आयुष्यामध्ये, तर डेफिनेटली तुम्ही मला संपर्क करा. जर याच्याबद्दल अजून काही माहिती पाहिजे असेल तर मला कॉमेंट करा, मला विचारा, मी तुम्हाला उत्तर देण्यासाठी समर्थ आहे. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर डेफिनेटली लाईक करा, शेअर करा, जेणेकरून समाजामध्ये चांगलं नॉलेज मिळालं पाहिजे, हे इतकं महत्त्वाचं आहे.